अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार 11 व्रत कसे करायचे. तर खूप रिक्वेस्टेड हा व्हिडिओ आहे, तर तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार 11 व्रत कसे करायचे, आपल्याला संकल्प कसा करायचे, काय नियम आहेत, काय अटी आहेत. तसंच बघा कोणत्या कोणत्या दिवसापासून आपल्याला चालू करायचे आहेत स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार. आता हे जे व्रत आहे स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार व्रत आपण करणार आहोत, तर ते कोणी करायचे? तर बघा तुम्हाला मी सांगेल की बघा, ताई दादा, मावशी काका, मामी मामा, आजी आजोबा कोणीही म्हणजे करू शकतं. ज्यांना लिहिता वाचता येतंय ते अवश्य हे व्रत करू शकतात. त्याला काही वयाचे नियम नाही आहे, बंधन नाही आहे, कोणीही करू शकतं. आणि आता मी जे काही तुम्हाला जे सांगणार आहे गुरुवार 11 गुरुवार, तर ते कधी चालू करायचे, हे व्रत कधी चालू करायचे? तर बघा तुम्ही कोणत्याही महिन्याच्या गुरुवारी चालू करू शकता. जर तुम्ही समजा आजच, आता समजा आज बुधवार आहे, तुम्ही जर आज विचार केला की बा आता चला उद्या गुरुवार आहे, आता मी करते, आता चालू करते मी उद्यापासूनच गुरुवार, तर बघा तुम्ही करू शकता, इझिली तुम्ही करू शकता. याला काहीच जास्त काही लागणार नाही आपल्याला. बघा तुमची जशी इच्छा आहे, जशी तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही सेवा करू शकता, पारायण करू शकता. तर आता तुम्हाला मी सांगते बघा, तुम्ही ही सुरुवात, हा जो गुरुवार व्रत करणार आहे तुम्ही, तर तो तुम्ही कोणत्याही गुरुवारी चालू करू शकता. त्याला काही वेळेचे बंधन नाही आहे की आता याच गुरुवारी करायचं आणि त्याच गुरुवारी करायचं, असं काही नाही, तुम्ही कधीही करू शकता. तर माझा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल, बघा तुमची इच्छा असेल ना, तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही हे 11 गुरुवार कराच, मी असं तुम्हाला अवश्य सांगेल. तर आता हे जे गुरुवार आहेत 11 गुरुवार, तर हे सुद्धा मी केलेले आहेत, मी खूप वेळा केलेले आहे. तर मला खूप या म्हणजे 11 गुरुवार व्रत केल्याने मला खूप एक मनाला शांती भेटली, माझी म्हणजे मला असं खूप चांगलं वाटलं आणि त्याच्यासोबत माझी इच्छा सुद्धा पूर्ण झाली. म्हणजे काही संकल्प करून सेवा केली होती तर माझी इच्छा पूर्ण झाली. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल की मला खूप अनुभव आले, 11 गुरुवार व्रत केले मी, तर मला त्याच्यामध्ये आहे ना बघा मला खूप म्हणजे असं चांगलं वाटलं. तुम्ही सुद्धा तुमची कोणती इच्छा पूर्ण करायची तुम्हाला जर असेल तर तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करा. आता संकल्प कसा करायचा, आता आपल्याला 11 गुरुवार व्रत करायचे तर आहेत, तर 11 गुरुवार व्रत आपण कसे करणार? तर बघा तुम्हाला मी सांगते संकल्प कसा करायचा. तर संकल्प बघा तुम्हाला कसा करायचा, तर तुम्हाला सुरुवातीला नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र तुम्हाला सांगायचं आहे. आता पूजा मांडणी कशी करायची तुम्हाला मी सांगते पुढे. तर आपल्या तुम्हाला सुरुवातीला बघा संकल्प करूनच तुम्हाला सेवा तुमची करायची आहे, तर तुमची इच्छा असेल तर. कारण बघा तुम्ही 11 गुरुवार व्रत करणार आहे तर तुम्हाला संकल्प करूनच तुम्हाला करावं लागणार आहे. कारण बघा आता हे 11 गुरुवार आपण करणार आहोत तर आपल्याला संकल्प का करायचा, तर बघा तुमची कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी. आता तुम्हाला संतान प्राप्ती नाहीये, तुम्हाला मुलबाळ होत नाहीये, तसंच तुम्हाला जॉब नाहीये, तुमचं लग्न जमत नाहीये, लग्न असं जमलं तरी तुटून जाते, म्हणजे असं काही म्हणजे योगच नाहीये, म्हणजे असं आणि आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या आहे बघा की तो नवरा बायकोंमध्ये तुमचं पटत नाहीये, पर डिवोर्स पर्यंत केस गेलेला आहे, तर बघा सगळ्या याच्यावर प्रभावी सेवा म्हणजे ही 11 गुरुवार व्रत. तर तुम्हाला हे करायचे आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तुम्हाला ते पुढे सांगते मी. तर तुमची इच्छा कोणतीही पूर्ण होण्यासाठी कोणतीही एकच इच्छा का, जर तुम्ही बोला की माझ्याकडे या एका संकल्पामध्ये मी माझ्या 2-3 इच्छा सांगून देते, तर असं नाही करायचं. बघा तुमची कोणतीही एक इच्छा बोलायची आणि त्याच्यात तुम्ही 11 गुरुवार तुमचे व्रत करायचे. आता कसं करायचं काय तुम्हाला ते सांगते पुढे मी. कोणतेही व्रत संकल्पशिवाय पूर्ण होत नाही, ते अपूर्णच राहतात. त्यामुळे आपल्याला संकल्प करावाच लागतो. आपली जर एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला करायचा असेल संकल्प तर तुम्ही तो करायचा आहे. परत तुम्ही बोला की तुमचे कमेंट येतील की बघा आता तुम्हाला मी आताच सांगते की बघा संकल्प हा आपल्याला घरी सोडावा लागतो, आपल्याला केंद्रामध्ये सोडावा नाही लागत. आपल्याला केंद्रामध्ये जाऊन आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला साकडं घालावे लागतात. आणि बघा तुम्हाला सांगते, तुमच्या घराजवळ केंद्र जर असेल, तुम्हाला हे 11 गुरुवार चालू करायच्या आधी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जायचं आहे. तुमच्या जवळ घराजवळ जर केंद्र असेल तर तुम्ही तिथं जायचं आहे. आणि जर तुमच्या घराजवळ केंद्र नसेल तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तरी तुम्ही तिथं जाऊन तुम्ही हे खडी साखर आणि नारळ तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला काय करायचे, आता समजा उद्या गुरुवार आहे तर तुम्हाला आदल्या दिवशी जायचं आहे, बुधवारीच तुम्हाला जायचं आहे आदल्या दिवशी. जर गुरुवारी तुम्ही सकाळी जरी गेले तरी चालेल, काही हरकत नाही. आणि जर बघा जरा लांब असेल तुमच्या घरापासून तर तुम्हाला आदल्या दिवशी जायचं आहे. 11 गुरुवार व्रत करायच्या आधी तुम्हाला आदल्या दिवशी जायचं आहे केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, आणि तुम्हाला नारळ खडीसाखर ठेवायची आहे. आणि तुम्हाला स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना तुम्हाला साकडं घालायचे आहे. हे स्वामी महाराजा, मी हे 11 गुरुवार व्रत करत आहे, तर माझे हे निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या. आणि तसंच या 11 गुरुवार व्रतामध्ये, या 11 गुरुवार याच्यामध्ये कोणतेही म्हणजे काहीही संकट येऊन देऊ नका आणि माझी तुम्ही इच्छा पूर्ण करा, जो मी संकल्प करणार आहे तो. तर तुम्हाला अशी साकडं घालायची आहे स्वामी महाराजांना आणि तुम्हाला घरी यायचं आहे आणि तुम्हाला घरी येऊन संकल्प सोडायचा आहे. आणि बघा संकल्प आपल्याला कधी सोडायचा आहे, तर संकल्प आपल्याला पहिल्याच गुरुवारी सोडायचा आहे. तर आपल्याला 11 गुरुवार वेळा म्हणजे 11 गुरुवार आपण करणार तर आपल्याला 11 वेळा 11 गुरुवारी संकल्प सोडायचा नाहीये. परत बघा तुम्ही मला तेच तेच कमेंट कराल म्हणून मी तुम्हाला सांगते की बघा आपल्याला पहिल्याच गुरुवारी संकल्प सोडायचा आहे आणि आपल्याला शेवटच्या 11व्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं 11 गुरुवारचं, तर तो व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येईल, तुम्ही तो बघू शकता. मग तर आता मी आता पूजा मांडणी कशी करायची ते तुम्हाला मी आता सांगते आणि संकल्प कसा करायचा तर बघा तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तर तुम्ही तो बघू शकता. तुम्हाला जर माहित नसेल तर तुम्हाला मी आताच सांगितलं की तुम्हाला नाव गोत्र सांगायचं आहे, तुमची इच्छा कोणतीही जी असेल ती एकच इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. तर तसंच बघा तुम्हाला मी सांगते की तुम्हाला माहित नाही संकल्प सोडायचा कसा, तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तुम्ही तो बघू शकता आणि मग तुम्ही तसं संकल्प सोडा. तर संकल्प कसा सोडायचा आता तुम्हाला समजलं. तर आता 11 गुरुवार व्रताची मांडणी कशी करायची, तर बघा तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला गुरुवारी उठून सकाळी पहाटेच लवकर ब्रह्ममुहूर्त उठा, मी तर तुम्हाला सांगेल तुम्ही लेट नका करू.
कारण कसं ब्रह्ममुहूर्तावर केलेली कोणतीही सेवा शुभ असते. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सकाळी लवकर उठायचा प्रयत्न करा. गुरुवारी दर गुरुवारी उठायचा लवकर प्रयत्न करा आणि तुम्हाला गुरुवारी आंघोळ करून तुम्हाला तसंच पूर्ण देवपूजा वगैरे करून बघा तुम्ही सकाळीच तुम्हाला फक्त तुम्हाला मी सांगेल की तुम्ही सकाळीच पूजेची मांडणी करा. तर पूजेची मांडणी कशी करायची तर बघा तुम्हाला आता हा फोटो साईडला दिसत असणार आहे, हा फोटो तुम्हाला साईडला दिसतोय ना, तशी तुम्हाला मांडणी करायची, तुम्हाला काहीच लागणार नाहीये. बघा आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी आहे, तुम्हाला काहीच माहिती नाहीये. तर बघा मी तुम्हाला काय सांगते, कारण बघा तुम्हाला या पूजेसाठी तुम्हाला काय लागणार आहे तर बघा तुम्हाला स्वामी महाराजांचा फोटो लागणार आहे. जर तुमच्या घरात असेल तर अतिशय उत्तम, आणि नसेल तर तुम्ही घेऊन या. कारण बघा आपण ज्या देवाची सेवा करतो तर त्या देवाचा, आपल्या स्वामी महाराजांचा आपल्या घरामध्ये वास पाहिजे, तेव्हाच तर स्वामी महाराजांना कळेल ना की माझा भक्त माझी सेवा करतोय. हे कसं कळणार जर स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर घरामध्ये. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा सुरुवातीला आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती लागणार आहे. तर बघा आपल्याला तो फोटो आणायचा आहे, नंतर तुम्हाला स्वच्छ धुवायचा आहे तो फोटो, म्हणजे धुवायचा आहे म्हणजे फोटो असेल तर तुम्ही स्वच्छ पुसू शकता, त्याला पुसू शकता आणि अष्टगंध वगैरे तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यासोबत बघा स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहेत. तसंच तुम्हाला मी सांगेल त्यांना झेंडूची पिवळी फुलं सुद्धा प्रिय आहेत, तर तुम्ही ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. चाफ्याची फुलं भेटली तर अतिशय उत्तम, ती सुद्धा तुम्ही त्यांच्या चरणी अर्पण करू शकता. आणि तसंच तुम्हाला बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे त्यांच्या समोर, तसंच तुम्हाला थोडीशी साखर ठेवायची आहे, पाणी ठेवायचं आहे, परत तुम्हाला त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे, धूप वगैरे तुम्हाला अगरबत्ती वगैरे तुम्हाला ओवाळायचं आहे, तुम्हाला आरती करायची आहे स्वामी महाराजांची आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला मी सांगते तुम्हाला छानशी तुम्हाला रांगोळी काढायची आहे, तुम्हाला अशी छोटीशी पूजेची मांडणी करायची आहे. आता तुम्हाला साईडला हा फोटो दिसतोच आहे ना, तर तुम्हाला अशी मांडणी करायची आहे, बाकी काही नाही. बघा काही लागत नाही जास्त. तर तुम्ही आज विचार केला ना, आज बुधवारी समजा, आज रात्री जर आदल्या दिवशी जर तुम्ही विचार केला की आता मला आता उद्या गुरुवार आहे तर मी आता सेवा करते स्वामी महाराजांचे 11 गुरुवार मी चालू करते, तरी तुम्ही करू शकता, काहीच लागत नाही. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. बघा असं काही काही विशेष नाही की तुम्ही हेच करा आणि तेच करा. बघा कसं असतं ना, स्वामी महाराज बघा तुमची कधीही पूजा तुम्ही कशी मांडली आहे किंवा तुम्ही किती सजावट केली आहे ते कधीच बघत नाही. तर तुम्ही तुमच्या किती मनाच्या श्रद्धेने केली आहे पूजा, किती सेवा कोणती केलेली आहे ते बघत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही जास्त काही करू नका. बघा काही आपल्याला तुमची आपल्याला जर हौस असते बघा प्रत्येक गोष्ट आपल्याला हे करण्याची नाही का, सजावट करण्याची, तर तुम्ही करू शकता. पण तुम्हाला मी सांगेल बघा जास्त काही लागत नाही आपल्या स्वामी महाराजांच्या 11 गुरुवार व्रतासाठी. फक्त साधी भोळी भाबडी सेवा तुम्ही जशी कराल तशी स्वामी महाराज प्रिय समजून घेतील ती सेवा. तर बघा आता तुम्हाला मी सांगितलं की स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ पुसायचा आहे, त्याच्यासोबत फुलं वगैरे अर्पण करायचे आहे. आणि तसंच तुम्हाला मी सांगेल की बघा आता स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, तर तुम्ही अभिषेक करायचा आहे दर गुरुवारी न चुकता तुम्हाला अभिषेक करायचा आहे स्वामी महाराजांचा. आणि त्याच्यासोबत बघा स्वामी महाराजांना ही ना अत्तर अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही त्या मूर्तीला अत्तर लावायचं आहे. तसंच बघा तुम्हाला मी आता सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला सगळी छोटीशी सेवा करायची आहे, पूजेची मांडणी करायची आहे. आणि आता सेवा काय करायची, तर सेवेसाठी आपल्याला काय लागणार, तर बघा, आता आपल्याला लागणार आहे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला लागणार आहे. बघा, हा आहे ग्रंथ श्री स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ तुम्हाला कुठे भेटेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. आणि जर तुमच्या जवळ घराजवळ केंद्र नसेल तर तुम्ही तुमच्या याच्यावर गुगलवर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता, तुम्ही ऑर्डर करू शकता ऑनलाईन. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला काय लागणार आहे, तर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला माळ जपायची आहे तर तुम्हाला माळ कोणती लागणार आहे, तर तुम्हाला तुळशीची माळ लागणार आहे. बघा, स्वामी महाराजांचा हा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, षटाक्षरी मंत्र आहे. तर तुम्हाला त्याच्या 11 माळी करायच्या आहेत. तुम्ही एक माळ करत असाल तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही दर गुरुवारी बघा 11 माळीच करायच्या आणि 11 वेळा तारक मंत्र बोला तुम्ही. आता तारक मंत्र कोणता आहे तर तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तो बघू शकता. तर आता तुम्हाला मी सांगितलं की आता आपल्याला तुळशीची माळ लागणार आहे. बघा, स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र तुम्ही रुद्राक्ष माळेवर जपू शकता किंवा तुळशीच्या माळेवर जपू शकता. बघा, ही आहे तुळशीची माळ, ही आहे तुळशीची माळ, तर ही तुम्हाला लागणार आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला मी आता सांगितलं की तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. तर तुम्हाला या दोन गोष्टी लागणार आहेत, माळ आणि स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे, बाकी काही लागणार नाहीये तुम्हाला. आणि तारक मंत्र आहे बघा, तारक मंत्र कसा बोलायचा तर तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही तो बघू शकता. तर तुम्हाला तारक मंत्र 11 वेळा बोलायचा आहे, 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. परत तुम्हाला 11 वेळा सॉरी 11 माळी तुम्हाला जप करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला अशी माळ जप करायची आहे, 11 माळी जप करायची आहे. तुम्हाला त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने करायचं आहे. आणि तुम्हाला बघा पूर्ण हा ग्रंथ आहे ना स्वामी चरित्र सारामृत, हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण पठण करायचा आहे. याच्यात 21 अध्याय आहेत, खूप छोटासा ग्रंथ आहे, खूप प्रभावी ही सेवा आहे 11 गुरुवारची. बघा, असे कोणतेही स्वामी भक्त नाहीये की त्यांना 11 गुरुवार व्रत केल्याने त्यांना त्यांची इच्छा पूर्ण झाली नाहीये, असा एकही भक्त नाहीये. म्हणून तुम्हाला मी सांगेल की तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाहीये. बघा, तुमच्या आयुष्यात खूप दुःख संकटे, खूप काही प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला जॉब भेटत नाहीये, तुमचं लग्न होत नाहीये, तुम्हाला बाळ होत नाहीये, त्याच्यासोबत तुमच्या आर्थिक समस्या आहे, खूप अडचणी आहेत, तुम्हाला काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं, तुम्हाला काही मार्ग भेटत नाहीये, काही रस्ता दिसत नाहीये तुमच्या आयुष्यात, तुम्हाला सगळीकडे अंधारच दिसत आहे. तर तुम्हाला मी एक सांगेल, हा एकमेव हा ग्रंथ आहे जो आपल्याला पठण करायचा आहे. हा खूप दिव्य ग्रंथ आहे, हा स्वामी महाराजांचा आत्मा आहे. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की हा फक्त हा ग्रंथ बघा, तुम्ही एकदा पठण करून बघा. तुम्हाला सुरुवातीला हा आहे ना जरासा अवघड जाईल म्हणजे, आणि जसं तुम्ही दोनदा तीनदा म्हणजे असं चौथ्यांदा जर वाचला ना, हळूहळू वाचले ना, तर तुमचं पूर्णपणे म्हणजे असं तुम्ही स्पीडने बोलू शकता. म्हणजे फक्त पहिल्यांदा तुम्हाला अवघड जायला बोलायला. तर हा ग्रंथ आहे ना, याच्यामध्ये फक्त 21 अध्याय आहे, तर तुम्हाला तो पूर्ण पठण करायचा आहे. आणि बघा, तुम्ही जर केलं नसेल कधी, तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला सांगेल तुम्हाला 1.5 तास लागेल हा ग्रंथ वाचायला. आता मला 1 तास लागतो.
एक तासात माझं पूर्ण एक पाठ म्हणजे पूर्ण एक ग्रंथ वाचून होतो. तर तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला एका बैठकीतच वाचायचा आहे, पठण करायचं आहे हा ग्रंथ. तुम्हाला मध्येच उठायचं नाही. समजा तुमचं लहान बाळ आहे किंवा काही प्रॉब्लेम आहे तर तुम्ही उठू शकता. परत तुम्हाला उठल्यावर तुम्हाला परत बसायचं आहे, पाय हातपाय वगैरे तोंड तुम्हाला स्वच्छ धुवून तुम्हाला बसायचं आहे, गोमूत्र शिंपडून तुम्हाला बसायचं आहे वाचायला ग्रंथ. आता एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा, अतिशय खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही करून बघा आणि मग तुम्ही स्वतः अनुभव घ्याल मग. कारण बघा, तुमची कोणती इच्छा अशी असेल की ती पूर्ण होत नाहीये, फक्त तुम्ही हे 11 गुरुवार व्रत करून बघा. कारण माझे स्वतःचे अनुभव आहेत, मी सुद्धा 11 गुरुवार व्रत केले तर माझे सगळे म्हणजे जे मला अनुभव म्हणजे जी माझी काही इच्छा होती तर ती पूर्ण झाली आणि मला खूप शांत समाधान वाटलं. माझ्या घरात खूप अशी पॉझिटिव्हिटी म्हणजे अशी वाटायला लागली मला. म्हणजे माझ्या घरामध्ये जी काही नकारात्मकता होती माझ्या घरामध्ये तर ती सगळी निघून गेली, पूर्ण दोष नाहीसे झाले माझ्या घरामधली. म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्ही आवर्जून ही सेवा करा, अतिशय प्रभावी सेवा आहे. जे स्वामी भक्त करत आहेत 11 गुरुवार व्रत, 11 गुरुवार व्रत करत आहेत त्यांना दिव्य अनुभव असा आलेला आहे. तर मला वाटतं की तुम्हाला सुद्धा तो अनुभव यावा, तुम्हाला सुद्धा चमत्कार बघायचा असेल तर तुम्ही ही आवर्जून सेवा करा. तर आता मी तुम्हाला सांगितले, तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला एका बैठकीतच पूर्ण तो ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे. पूर्ण एक पाठ म्हणजे ज्या वेळेस तुम्ही पूर्ण एक पठण कराल ना, एक ग्रंथ पूर्ण कराल ना पूर्ण, तेव्हा तुमचा एक पाठ होईल. म्हणजे विचार करा बघा, 11 गुरुवार आपल्याला करायचे आहेत, 11 गुरुवार तर आपले 11 स्वामी चरित्र सारामृतचं आपलं पारायण होईल, 11 पाठ आपले होतील. त्याच्यासोबत आपण आता 11 माळी जप करणार आहोत, 11 माळी जप करणार आहोत. तर तसंच बघा, 11 माळी जप आपल्या होणार आहेत आणि त्याच्यासोबत आपण तारक मंत्र बोलणार आहोत. तर तारक मंत्र कोणता, तर बघा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा आहे तारक मंत्र. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तारक मंत्राचा तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तिथं मंत्र दिलेला आहे, तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता किंवा गुगलवर सर्च करा, तारक मंत्र तुम्हाला भेटून जाईल. तर बघा, आता तुम्ही बोलाल की ताई आमच्याकडे जपमाळ नाही किंवा हा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नाही, तर आम्ही काय करायचं? बघा, तुम्ही देखील सुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे काहीच नाही तरी तुम्ही देखील करू शकता 11 गुरुवार व्रत. तर ते कसे करायचे, तर मग मी तुम्हाला सांगेल. बघा, आता आपलं व्हॉट्सअप आहे, आपलं फेसबुक आहे, आपण कसं घेतो प्ले स्टोअर मधून आपण घेतो ना सर्च करून, तसं तुम्हाला श्री गुरुपीठ हे ऍप आहे, श्री गुरुपीठ हे ऍप आहे, तर तुम्हाला ते घ्यायचं आहे सर्च करून. तर त्याच्यात बघा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे तुम्हाला 1 ते 21 अध्याय भेटून जातील. तर तुम्हाला तिथं जाऊन तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तसंच बघा, तुम्हाला मी सांगेल, तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला ऑनलाईन सुद्धा आता भेटून जाईल, सगळीकडे अवेलेबल आहे हे ग्रंथ. आणि जर नसेल तुमच्या घराजवळ केंद्र तर तुम्ही एखाद्या कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये जिथं देवाचे सगळे ग्रंथ आहे तिथं तुम्ही बघू शकता. आणि तुमच्याकडे माळ नाही, आता तुम्ही बोलाल की आता ग्रंथच झाला तर ताई माळ नाही आमच्याकडे, तर आम्ही काय करायचं? तर बघा, तुमचं बघा, तुम्ही काही बहाणा करायचं नाही. तुम्हाला मी सांगते, तुमच्याकडे माळ नाही ना तर तुम्ही डायरेक्ट 15 मिनिटं बसा, 15 मिनिटं बसायचं आहे, मोजून 15 मिनिटं बसा. 15 मिनिटात तुमच्या 11 माळी जप होणार.
आणि तुम्हाला मी सांगते, स्पीडने नाही करायचं. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नाही करायचं, म्हणजे त्यांनी काही होणार नाही, तुम्हाला त्या सेवेचे फळ भेटणार नाही. तुम्ही जे माळजप करणार 11 माळी तर त्याची किंमत शून्य असणार आहे, कारण ती जाणार पण नाही सेवा स्वामी महाराजांपर्यंत असं असणार आहे. कारण तुम्ही लवकर होण्यासाठी तुम्ही स्पीडने कराल तर काय अर्थ आहे बघा, सांगा बरं, नाही होणार, ते स्वामी महाराजांपर्यंत पोहोचणारच नाही. मी सांगेल ही सेवा 11 माळी जरी तुम्ही केल्या तर त्यापेक्षा तुम्ही बघा 11 माळी जर नाही झाल्या तर तुम्ही एकच माळ करा. पण कसं असतं ना, आता आपण 11 गुरुवार करणार आहे तर बघा कसं आपण 11 स्वामी जसं आता वाचणार आहे, आपण पारायण करणार आहे, त्याच्यासोबत आपण तारक मंत्र 11 वेळा बोलणार, तर आपण 11 माळी जप करायलाच पाहिजे. आणि याचे स्वतः तुम्ही अनुभव घ्या, मी तर तुम्हाला सांगेल अतिशय खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही ही आवर्जून करा. तर बघा तुम्हाला मी आता सांगते तुम्हाला कशी माळ जप करायची, तुम्हाला हळू स्पीडच्या ह्याच्यात करायची आहे, कशी करायची बघा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या स्पीडमध्ये तुम्हाला माळ जप करायची आहे. तेव्हा तुमच्या आपल्या स्वामी महाराजांपर्यंत ती हाक, ते नामस्मरण जाणार आहे. म्हणून तुम्हाला मी सांगेल की तुम्ही फक्त कोणतीही सेवा करा, पण ती की आता बघा तुमची एखादी इच्छा आहे, आता तुमची एखादी इच्छा आहे म्हणून ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही संकल्प कराल, 11 गुरुवार व्रत कराल आणि परत तुम्ही म्हणाल की ताई आम्ही 11 गुरुवार व्रत केले तर आम्हाला अनुभव आलेलेच नाही असं तुम्ही विचार कराल. कारण का नाही येणार अनुभव माहितीये का? कारण तुम्ही किती श्रद्धेने करत आहात. बघा आता तुमच्याकडे काहीच नाहीये, माळ नाहीये, तुमच्याकडे ग्रंथ नाहीये, काहीच नाहीये, पण बघा तरी चालेल, तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला मी आताच सांगितलं कारण का, तर बघा स्वामी महाराजांना तुम्ही तुमच्या मनाची किती श्रद्धा आहे, किती विश्वास आहे, तो अखंड विश्वास आपल्या स्वामी महाराजांना आपल्याला पाहिजे, तेव्हा आपली इच्छा पूर्ण होते असं असतं ते. म्हणून तुम्हाला मी सांगेल बघा अतिशय महत्वाची ही सेवा आहे, फक्त तुम्ही मनापासून श्रद्धेने ही सेवा करून बघा. तर आता तुम्हाला समजलं असेल की आता आपल्याला संकल्प कसा करायचा. आणि हे गुरुवार आपण बघा तुम्हाला मी सांगितलं आता कोणत्याही महिन्यात तुम्ही चालू करू शकता, कोणत्याही गुरुवारी चालू करायचे आहेत तुम्ही, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही करा बिनधास्त. फक्त जे आपले आपण महिला होता, आपले जे काही प्रॉब्लेम असतात 5 दिवस असतात तर ते तुम्हाला स्किप करायचे आहेत, तो गुरुवार नाही पकडायचे तुम्ही, त्याच्यानंतरचा नेक्स्ट गुरुवार तुम्ही पकडू शकता. आता तुम्हाला समजलं असेल तर आता आपल्याला संकल्प आपला कसा करायचा तुम्हाला समजलं असेल. आता आपण कोणत्याही गुरुवारी व्रत करू शकतो, तुम्हाला समजलं असेल. तसंच तुम्हाला आता पूजेची मांडणी कशी करायची ते तुम्हाला समजलं असेल, काही अवघड नाहीये. बघा तुम्ही जेवढी तुमची जी काही सेवा असेल, जी तुम्हाला जशी येते पूजेची मांडणी अवश्य नाही. बघा तुम्हाला तुमची सेवा किती महत्वाची आहे, किती श्रद्धेने तुम्ही तुम्हाला स्वामी महाराजांवर आता तुम्हाला मी सांगितलं की अखंड विश्वास ठेवून तुम्हाला पूजा करायची आहे तरच तुम्हाला त्या सेवेचे फळ भेटणार आहे, ते महत्वाचं आहे. आणि बघा तुम्हाला आरती करायची आहे स्वामी महाराजांची, आपल्या केंद्रामध्ये ज्याप्रमाणे आरती असते ना त्याच टायमिंगला तुम्हाला घरात सुद्धा दर गुरुवारी आरती करायची आहे. जर बघा आता तुम्ही दररोज करत नाही ना, आता आपल्या गुरुवारचं नाही मी सांगत, म्हणजे इतर दिवशीचं पण सांगते मी तुम्हाला.
आता आपण रोज नाही ना करत, रोज शक्य नसतं बघा, आपली खूप एवढी बिझी लाईफ आहे, आपल्याला रोज शक्य नसतं. आता मी करत असते, माझं सोडा, पण तुमचं मी सांगते की आता बघा दर गुरुवारी तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्वामींच्या केंद्रानुसार तुम्हाला आरती घ्यायची आहे. सकाळी 8ची भूपाळी आरती घ्यायची आहे, तसेच तुम्हाला 10:30ची नैवेद्य आरती घ्यायची आहे आणि तुम्हाला संध्याकाळी 6 वाजता आरती घ्यायची आहे. त्याप्रमाणे जरी तुम्ही आरती केली ना तर अतिशय उत्तम, मी तर सांगेल तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचंय, ज्या दिवशी तुम्ही 11 गुरुवार व्रत चालू कराल त्यावेळेस तुम्हाला दर गुरुवारी आरती करायची आहे. तसंच तुम्ही जे काही जेवण कराल तर ते तुम्हाला स्वामी महाराजांना दाखवायचं आहे. जरी काही नसलं तरी बघा, साखर जरी दाखवली तरी ते स्वामी महाराज प्रिय मानून घेतील. एवढं म्हणजे काही नाही की स्वामी महाराजांना हेच पाहिजे आणि तेच पाहिजे असं काहीच नाही बघा. तुमची भोळी बाबडी सेवा महत्वाची असेल, म्हणजे जे काही तुम्ही कराल ते अतिशय महत्वाचं. आता तुम्ही बोलाल की ताई आता उपवास करायचा का, आता आपण गुरुवार आता व्रत करणार आहोत तर आपल्याला उपवास करायचा. तर बघा कोणत्या देवाने सांगितलं सांगा बरं मला की तुम्ही उपवास करा. कारण बघा कसं असतं ना, <laughs> आपण इतर वेळेस खूप खात असतो, दररोज आपण खूप खात असतो ना, तर आपल्याला एक तरी दिवस आपल्याला आराम पाहिजे, त्यासाठी आपण उपवास करत असतो. का जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही उपवास करा, जर जमत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही उपवास करू नका. पण तुम्हाला मी सांगते, कळकळून तुम्हाला विनंती करते की ही सेवा करा तुम्ही, ही खूप अतिशय प्रभावी सेवा आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता मी सांगते तुम्हाला माझा विश्वास बसणार नाही, पण ज्या स्वामी भक्तांनी हे 11 गुरुवार व्रत केलेले आहेत त्यांना प्रचंड म्हणजे असे अनुभव आलेले आहेत. तर तुम्हाला वाटत असेल की आम्हाला सुद्धा अनुभव यायला पाहिजे, तर तुम्ही ही 11 गुरुवार व्रताची तुम्ही सेवा करा, अतिशय महत्वाची आहे. उपासाचं काही नाहीये बघा. मी तुम्हाला सांगेल की बघा काही उपास वगैरे काही केला नाही तरी चालेल, काही हरकत नाही, फक्त तुम्ही सेवा करा, सेवा महत्वाची आहे. उपास करा किंवा नका करू त्याचं काही नाही, फक्त तुम्ही सेवा करा. तर उपास करायचे की नाही हे तुमच्यावर आहे, आणि जर केला तर अतिशय उत्तम आहे, जरी नाही केला तरी चालेल, काही हरकत नाही. जसं तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला मी सांगते आता नियम काय आहेत याचे, तर नियम काहीच नाही बघा. आपल्याला जशी जमेल तशी आपली पूजेची मांडणी बघा करायची आहे. तसंच तुम्हाला मी सांगितले आता सेवा महत्वाची आहे, सेवा तुम्ही करा. तर मी तुम्हाला सांगितलं की नियम काहीच नाही, फक्त मी तुम्हाला सांगेल आता 11 गुरुवार आपल्याला करणार आपण आहोत व्रत, तर आपल्याला बघा 3 महिने लागणार आहे. तसंच तुम्हाला मी सांगेल की बघा 3 महिने तुम्हाला काय करायचंय, फक्त एक नियम पाळायचा आहे, तुम्हाला मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे, कडकडीत बंद करायचं आहे, तुम्हाला खायचंच नाहीये, 3 महिने तुम्हाला खायचं नाहीये. आणि जर तुम्ही मांसाहार जर केला तर त्या सेवेचे तुम्हाला काही फळ भेटणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगेल की कडकडीत वर्ज्य करायचं आहे मांसाहार तुम्हाला 3 महिने घरात करायचंच नाहीये. घरात अशी सगळ्यांना वॉर्निंग द्यायची बघा, तुम्ही जर स्वतः तुम्ही सेवा करणार असाल तर ही सेवा तुम्हाला सांगितली तुम्ही कोणीही करू शकता ही सेवा. आणि तुम्ही घरात सुद्धा असं सांगायचे डायरेक्ट घरातल्यांना किंवा हे पारायण चालू आहे माझं, तर मी तुम्हाला काही बनवून देणार नाही, तो तुम्ही असं डायरेक्ट सांगू शकता. आणि असं नाही की घरातलं कोणी तुम्हाला ऐकणार नाही, असं तर नाही ना. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल, कारण बघा आपण महिला आहोत तर आपलं काम आहे सगळ्यांना घरातल्यांना व्यवस्थित सगळं सांगायचं आपलं काम आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा 3 महिने तुम्ही डायरेक्ट कडकडीत वर्ज्य करा, मांसाहार करायचाच नाही अजिबात. बघा परत तुम्ही कमेंट कराल मला की ताई आता गुरुवारी आम्ही आता उपवास करणार तर आम्ही इतर दिवशी खाऊ शकतो. तर बघा तुम्हाला मी सांगितलं आपण संकल्प करून सेवा आपण करणार आहोत, आपण किती छान अशी पवित्र आपण सेवा करणार आहोत 11 गुरुवार. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा तुम्ही 3 महिने खाऊ नका मांसाहार, काय प्लीज तुम्ही असं नका करू. मी सांगेल तुम्हाला बघा काय हरकत आहे, बघा 3 महिने आपण जर नाही खाल्लं तर काय होणार आहे, काही होणार आहे का? काहीच होणार नाही ना. तर बघा मी तुम्हाला सांगेल की बघा तुम्ही खाऊच नका, 3 महिने मांसाहार बंद करा, मी तर डायरेक्ट सांगते. तर बघा आता तुम्ही बोलाल की ताई आता ब्रह्मचर्य पाळायची का या 3 महिने? तर बघा 3 महिने नाही पाळायची ब्रह्मचर्य, फक्त दर गुरुवारी आपण तसं पण बघा आपण गुरुवारी आपण पाळतच असतो ब्रह्मचर्य, तसंच तुम्हाला या त्याचप्रमाणे आपल्याला या 3 महिन्यात सुद्धा आपण ज्यावेळेस तुम्ही 11 गुरुवार चालू व्रत कराल त्यावेळेस तुम्हाला 3 महिने बघा दर गुरुवारी तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचे आहे. तर बघा आता मी हे 3 महिने का पकडले माहितीये, कारण बघा महिन्यातून 4 गुरुवार असतात. तर एक गुरुवार बघा आता आपले मासिक धर्म आपण लेडीज आहोत तर आपले बघा मासिक धर्म असतात, तर मी तो गुरुवार बघा स्किप केला, त्यामुळे मी तीन महिने पकडले. आता परत तुम्ही बोलाल की ताई आता सेवा, मग बघा आता जर तुम्ही कुठे बाहेर गेले आणि समजा आपले प्रॉब्लेम आले समजा मासिक धर्म, तर तो बघा तुम्हाला मी सांगेल की तो दिवस येणार तो गुरुवार स्किप करून टाका. तर तुम्ही पुढच्या गुरुवारी परत नव्याने म्हणजे तशीच आता समजा तुमचे 3 गुरुवार झाले तर चौथ्या गुरुवारी तुम्हाला समजा प्रॉब्लेम आला तर तुम्ही तो चौथा गुरुवार स्किप करायचा आणि तुम्ही तो पाचव्या गुरुवारी तो पाचवा गुरुवार तुम्ही चौथा पकडायचा आहे आणि तुम्ही सेवा करायची आहे, असं करायचं आहे. कारण कसं असताना तुम्हाला मी सांगेल, कारण सेवा महत्वाची असते. आणि कसं असताना हा जो ग्रंथ आहे ना, हा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे हा खूप दिव्य अनुभव देणारा असा ग्रंथ आहे. हा आपल्याला खूप मोठा आयुष्याला म्हणजे वळण देऊन जाणारा हा ग्रंथ असतो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा हा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असा म्हणजे साधा ग्रंथ नाहीये, खूप अतिशय महत्वाचा हा ग्रंथ आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा कसं असताना सेवा करणं ही खूप महत्वाची गोष्ट असते. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा तुम्ही उपास करा किंवा नका करू, तुम्ही पूजेची मांडणी करा अगर नका करू, पण तुम्हाला मी सांगेल की तुम्ही सेवा करा. कारण त्यावेळेस बघा तुम्हाला मी आता सांगितलं की आपलं कसं होतं, आपण जे काही 11 गुरुवार करतो त्या 11 गुरुवारमध्ये आपले हे 11 पाठ होतात, या ग्रंथाचे आपले 11 पाठ म्हणजे 11 पारायण होतात. तसंच आपले आपण जी माळ जप करतो तर आपले 11 माळी होतात, आपण 11-11 माळी करतो तर ते आपले 11 माळी होऊन जातात दर गुरुवारी. आणि तसंच आपलं तारक मंत्र 11 वेळा जर आपण केलं तर 11-11 वेळा आपलं होऊन जातं, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही अतिशय महत्वाची सेवा आहे तर तुम्ही ती आवर्जून करा. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. तर आता उद्यापन कसं करायचं, 11 गुरुवारचं उद्यापन कसं करायचं तो व्हिडिओ येईलच लवकरच, तुम्ही तो बघू शकता मग आपल्या चॅनलवर. तर चला अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, म्हणजे दररोजचे माझे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणी विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ मी आपले स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.